गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील बँक आस्थापनांमध्ये मराठीतच कारभार व्हायला हवा आणि तो होत आहे की नाही हे पहा आणि नसल्यास तो होईल असं बघा असा महाराष्ट्र सैनिकांना आदेश दिला आणि ठाण्यात अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलनाला सुरुवात केली.
आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. एस बी आयची अडचण अशी आहे की एस बी आयमध्ये फार कमी प्रमाणामध्ये मराठी भाषेचा वापर होतो.
नाही साहेब.
होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मला सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर याच भागातल्या एका महिलेचा फोन आला होता आणि तिने मला सांगितलं, म्हणून आज आम्ही तुमच्या बँकेत आलो की आम्ही राज ठाकरे साहेबांचं भाषण ऐकलंय आणि त्या भाषणानंतर आमची ज्या बँकेत अकाउंट आहे तिथे आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला हिंदीत बोलावं लागतं असं त्या लेडीचं मत होतं. म्हणून आम्ही सुरुवात तुमच्यापासूनच केली. ब्रांचमध्ये पण तुम्ही ज्या काही गोष्टी करता, सगळ्यात पहिले जे तुमचे वॉचमॅन्स असतात ना दरवाजावरचे, ते बदला. कारण सुरुवात तिथनं होते, ते पहिले आगाऊगिरी करतात. कारण आत्ता जरी मी आलो तरी तुमचे जे वॉचमॅन आहेत ते हिंदी भाषिक असतात. आता तिथे मराठी ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
नाही नाही
सर, आपल्याकडे सर्व म- मराठीच आहे.
आले सगळे मराठी.
सीताराम मोरे मराठी, तो आपला सिक्युरिटी गार्ड आहे तो मराठी, गणेश, सर्व मराठी.
हम्म. हा,
आणि इव्हन सब स्टाफ मध्ये जे आहेत,
साहेब फक्त ह्या ब्रांच पुरता मर्यादित नाही बोलत आहे.
सगळीकडचा अनुभव जो आहे आम्हाला तो सांग.
ते बोलतायत ते ऑल ओव्हर, म्हणजे फक्त ह्या ब्रांच पुरता नाही बोलत आहेत.
नाही नाही, आपण तर आम्ही या ब्रांच पुरता सांगू शकतो ना, ते मग तुम्हाला हेड ऑफिसला सांगायला.
हम्म.
ते तुम्ही पाठवायचे हेड ऑफिसला.
तुम्ही त्यात मला असं वाटतं की मराठीचा वापर हा जास्तीत जास्त झाला पाहिजे आणि हे करायला पाहिजे. आपलं नाव काय?
राकेश कुमार.
बघा, तुमच्यापासूनच सुरुवात आहे. तुम्ही इथे किती वर्ष ब्रँच मॅनेजर आहात?
नाही, म्हणजे एक वर्ष.
मराठी कुठेही मराठीचा वापर दिसत नाही, संपूर्ण इंग्लिशच आहे.
बघा, हे काय महात्मा गांधी मराठी मराठीत जर तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकला तर मराठीत का नाही आहे?
ठीक आहे, ठीक आहे, हिंदी आहे.
सगळे कुठेही मराठीचा वापर नाही.
हा, मराठीत एक अक्षर दाखवा, दाखवा. पेपर पण इंग्लिश आहेत, त्याच्या खाली हिंदी आहे. मग कुठे दाबून ठेवलंय मराठीला तुम्ही? त्यात पण तुम्ही शोधायला लागतं तुम्हाला.
बँक बघितली, त्यात काय निदर्शनं आले?
काल सन्मा परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक एस बी आय बँक आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज एस बी आयला आल्याच्या नंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरनं आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत एक लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत, त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण एस बी आयमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोक आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील आठ दिवसाचा आम्ही आठ दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल.
मात्र आज पहिल्यांदा ही बँक पकडली आहे. आता किती अशा बँकांना नंतर निवेदन देणार आहेत?
उद्या आज खरं तर आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो, कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये, पण आज बँक बंद आहेत आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच. महा किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत, प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील, इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील चार दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा, मराठी तरुणांना संधी द्या, या सगळ्या गोष्टींची मागणी करणार आहोत.
जर कारभार मराठीत झाला नाही तर मनसे कशा प्रकारचं पूर्ण पाऊल असणार आहे?
मराठीत कारभार झाला नाही तर स्वखर्चाने आम्ही इथून इथे येऊन हे सगळं मराठीत लावून जाऊ.
आणि
तुम्हाला मराठीत मराठीचा वापर क महाराष्ट्रात जर पैसे कमवताय, महाराष्ट्रात जर व्यवसाय करताय तर मराठीचा वापर हा तुम्हाला करावाच लागेल, की तो अनुवा अनिवार्यच आहे आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर फुकट मार खाल.
राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की मराठीत जर बोलता येत नाही तर कानफडात लावले जाणार. मात्र अनेक व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की जिथे खरंच मराठी माणसाचा अपमान केला जातो तिथे आहेत. काही ठिकाणी असाही एक अनुभव येतो की काही लोक त्यांच्या पर्सनल देखील गोष्टी काढून आम्हाला कॉल करतात, पण जिथे खरंच मराठीचा अपमान होतो तिथे आमची आमची लात आणि हात दोन्ही गोष्ट पडतील.
मात्र अशा पंजाब नॅशनल बँक असतील, इतर अशा कर्नाटक अशा तुम्ही जर म्हणलात त्यांचा व्यवहार होऊ शकत नाही मराठी.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकांमध्ये.
खास करून मराठीचा वापर होत नाहीये.
मग त्याच्यात अडचण अडचण होऊ शकते, त्यामुळे त्यांना.
म्हणून तर आम्ही एस बी आय ही पहिली बँक निवडली ना, कारण ही सेंट्रलाइज बँक आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या स्थानिक नागरिकाचीच तक्रार आहे. म्हणजे साहेबांचं भाषण ऐकल्याच्या नंतर एका महिलेचा जो आलेला कॉल आहे तो या बँकेसंदर्भात होता, म्हणून इथनं सुरुवात केली. तुम्हाला खात्रीने सांगतो की पुढच्या आठ दिवसात ठाणे जिल्ह्यात जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांना आमचं निवेदन जाईल आणि त्याच्या पुढच्या आठ दिवसात हे सगळं बदल झालेलं आम्हाला पाहायला आवडेल.